काली मुंडीवर पाय मोहा सत्ता दे जय जय शिवाजी महाराज जय सगळ्यांना काली मुंडीवर पाय सरकार कराच का काली मुंडीवर पाय महाराष्ट्र सरकार कराच का काली मुंडीवर पाय या महाराष्ट्राच्या चौतीस टक्के मराठ्यांची फसवणूक सरकारचं करायचं इमानदार शेतकरी कष्टकरी कामगार सरकारचं करायचं काही कष्टकरी हमाल रिक्षावाले असणाऱ्या मराठा समाजाचा चा धोर अपमान करणाऱ्या सरकारचं करायचं का मराड्यांचं अपमान करणाऱ्या सरकारचं करायचं का महाराष्ट्राला मागील दहा वर्षाचा इतिहास कसा दोन हजार चौदा पासून दोन हजार चौदाची लोकसभा दोन हजार असो दोन हजार ची लोकसभा सोळा टक्केच नव्हती त्यानंतर लोकसंख्या वाढवणार का कमी होते मला हेच कळत नाही तुम्हाला येणाऱ्या लोकसभेला विधानसभेला एक हजार नाही तुम्हाला मतदान रुपये दाखवले तर मराठी नाव सांगणार नाही या राज्यातल्या मराठी समाज फसवणूक करत आहे घोर अपमान आहे हा मराठ्यांचा घोर अपमान आहे फसवणूक आहे तुम्हाला माहिती आहे पन्नास टक्केच्या वर आरक्षण टिकत नाही हे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे असं असतानाही तुम्ही आज ज्या प्रकारे मराठ्यांची फसवणूक केली आमची मागणी काय आहे ओबीसी पन्नास टक्के पुरावे मिळालेत पण छगन भुजबळला हे सरकार बळी पडलंय या सरकारनं मराठ्यांचा घोर अपमान केलाय आणि त्याचा बदला हे मराठे येणारे लोकसभा घेणार का नाही हे तमाम मराठ्यांची भावना दिन नाही महाराष्ट्रातले सत्ताधारी पक्षाचे सगळ्यात जास्त आमदार इथं आहेत एक पण आमदार झालोच काय करू शकलो नाही का जल्लोष गुलाल गुलाब जुळाला गुलाल आम्ही लावला नव्हता मनोहर जरांगे पाटलाला मुख्यमंत्र्यांनी गुलाल लावला होता सगळे सोयऱ्याची अधिसूचना मुख्यमंत्र्यांनी काढली होती काय झालं आज चर्चा केली नाही तुम्ही आज सगळे स्वर या विषयावर बोलले नाही समग्रात एका आमदारला तुम्ही बोलू नाही ही दडपशाही आहे तुम्ही लोकशाहीच्या मंदिरामध्ये ज्या आमदार आम्हाला सोलापूर जिल्ह्यातले कमिटमेंट दिलते की आम्ही सभागृहात या विषयावर बोलू त्या एकाही आमदाराला बोलू दिलं नाही आणि आज जी दडपशाही राज्यात चालू झाली आहे ती दडपशाही मराठा समाज उखडून फेकल्याशिवाय शांत बसणार नाही